छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक प्रेरणादायी आणि समाजहिताचा उपक्रम राबवण्यात आलाय. विश्व हिंदू परिषद मंदिर पूजक अर्चक आयाम तर्फे मंदिर स्वच्छता महाअभियान आज मोठ्या उत्साहात पार पडले. रविवार 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 ते 11 या 4 तासांच्या कालावधीत जवळपास 500हून अधिक मंदिरं, गुरुद्वारे, बौद्ध विहार आणि जैन मंदिरे स्वच्छ करण्यात आली. मंदिराचा गाभारा ते अंगण या संकल्पनेवर आधारित या उपक्रमात शहरातील भाविक बंधू भगिनी, पूजक अर्चक तसेच विविध सेवाभावी संस्था मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. या उपक्रमात जय जय रघुवीर समर्थ सेवाभावी संस्था देखील सहभागी झाली होती. स्वच्छतेसोबतच या उपक्रमातून सामाजिक समरसतेचा आणि ऐक्याचा संदेश संपूर्ण समाजात पोहोचविण्यात आला. या स्वच्छता अभियानात शहरातील प्रमुख मंदिरांचा समावेश होता. श्री खडकेश्वर महादेव मंदिर, औरंगपुरा येथील श्री संत एकनाथ महाराज मंदिर, गजानन मंदिर, बौद्ध विहार आणि जैन मंदिर येथे भाविकांनी श्रमदान केलं. या उपक्रमात कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती. हिंदू संस्कृतीचा आत्मा म्हणजे स्वच्छता, सेवा आणि समर्पण, आणि या उपक्रमातून तीच भावना आज प्रत्यक्ष कृतीतून दिसून आली.
आतापर्यंत आम्ही खडकेश्वर महादेव मंदिर, औरंगपुऱ्यामधलं नाथ मंदिर, परत पदमपुऱ्यामधलं एक पंचमुखी हनुमान मंदिर आणि गजानन महाराज मंदिर, शहरातले सगळे आम्ही मंदिरं साफसफाई सुरू केलेली आहे. सकाळी 8 वाजेपासून ही मोहीम आमची सुरू झालेली आहे, अद्याप सुरू आहे शहरामध्ये सगळीकडे. त्याच्यामध्ये मंदिर आहे, मस्जिद नाही आहे, फक्त मंदिर, गुरुद्वारा, बुद्धविहार, हे सगळं साफसफाई सुरू आहे सध्या.
हा, विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून मागच्या वर्षी 750 मंदिराचं आपण स्वच्छता अभियान घेतलं होतं. यावर्षी सर्व ग्रामीण भाग आणि शहरी भाग स्वच्छता अभियान चालू आहे. आता आम्ही सावरकर पुतळ्याचे पण हे केलं, परशुराम चौकातलं केलं, नाथ मंदिर, खडकेश्वर मंदिर आणि गजानन मंदिर हे सगळीकडे चालू आहे. याच्या विश्व पंचमुखी हनुमान मंदिर आपला कर्णपुऱ्याचा, आता सगळीकडे आज स्वच्छता अभियान विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून चालू आहे.
पंचमुखी हनुमान मंदिर.
विश्व हिंदू परिषद आणि मंदिर अर्चक पुरोहित आयाम देवगिरी प्रांत यांच्या माध्यमातून दरवर्षी आपण दीपावलीच्या सणानिमित्त मंदिर स्वच्छता अभियान राबवतो. छत्रपती संभाजीनगर शहराबरोबरच महाराष्ट्रातील तसेच गोवा या ठिकाणी आज 12 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 ते 11 या दरम्यान मंदिर स्वच्छता अभियानाची ही मोहीम विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये शहरातील प्रमुख मंदिर खडकेश्वर महादेव मंदिर, औरंगपुरा येथील श्री संत एकनाथ महाराजांचे मंदिर, पदमपुरा येथील पंचमुखी हनुमान मंदिर तसेच समर्थनगर येथील सावरकर पुतळ्याची स्वच्छता या ठिकाणी करण्यात आली आहे.